नमस्कार आणि मी अभिषेक मोटे एस मराठी या चॅनलकडून आणि आज आपण आहोत सन मराठी या वाहिनीवरच्या जुळली गाठ ग या मालिकेच्या सेटवरती. आपण प्रोमोमध्ये पाहिलंच असेल की सावी आणि धैर्य यांचा विवाह सोहळा लवकरच पार पडतोय आणि आपल्यासोबत आहेत ईरा. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. येस, तर ओव्हरऑल कसा अनुभव आहे? एकंदरीत शूट चालू आहे, मजा चालू आहे, बाकीच्यांकडून पण मी ऐकली काय मजा चालू आहे ती. कसा तुमचा एक्सपिरियन्स आहे?
अ, सगळ्यात आधी तर मी सगळ्यांना थँक्यूच म्हणेन, कारण अ, मालिकेला खूप खूप म्हणजे खूप प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं.
हं.
आणि अ, माझं जे पात्र आहे ईरा, त्याला तर काहीतरी चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण ते एक निगेटिव्ह भूमिका आहे, ग्रे शेड आहे, त्याच्यामुळे अ, आणि मला तर खूप मजा येते हे करायला.
हं. बरोबर. हं. हं.
पण <laughs> नक्कीच सगळ्यांना राग येत असणार आहे, कारण सावी आणि धैर्यांचं लग्न मोडण्यासाठी तिचे प्रयत्न सुरू आहे.
ऑब्व्हियसली.
सो पुढे काय काय ट्विस्ट येतात हे बघत राहा आणि मी माझं काम खूप एन्जॉय करते.
हं. हं.
होप सो तुम्हाला सगळ्यांना ते आवडेल. बाकी तर आम्ही धमाल करतो सेटवर आणि शूटिंग आमचं लग्नाचं खूप हेक्टिक सुरू आहे सध्या.
येस.
डे नाईट शिफ्ट चाललंय आमच्या. अ, तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही खूप मेहनत घेतोय.
हं.
सो तुम्ही नक्की आमची आमची सिरियल बघा आणि तुमचे काय तुम्हाला वाटतं, काय आम्ही आणखी काय केलं पाहिजे किंवा अ, तुम्हाला कसं फील होतं आमची सिरियल बघून, कमेंट्समध्ये नक्की कळवा.
येस. तर आउटडोअर शूट पण होतं बऱ्याच ठिकाणी तुमचं.
हो.
तर कोल्हापूरकरांकडून अशी कोणती प्रतिक्रिया आली आहे का? निगेटिव्ह पात्र म्हणून?
निगेटिव्ह जरी असलं ना तरी अ, मला असं काही अ, म्हणजे असं कोणी निगेटिव्हली बोललंच नाही की तुझा राग येतो किंवा काही, कारण आत्ता कुठे ती निगेटिव्ह होतीये.
हं. हं.
आधी ती धैर्याच्या प्रेमात असल्या कारणाने सगळ्यांना तिची दया येत होती, म्हणजे की ईरा किती चांगली आहे, पण हा धैर्य वाईट वागतो, तो सावी बरोबर आहे, तिला फसवतोय.
बरोबर. हं. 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 हां. हं.
कधीच असं निगेटिव्ह कमेंट्स नाही आल्या मला. आणि अ, माझा लुक वगैरे स- त्यांना खूप जास्त आवडतो.
हं.
अ, सगळ्यांचा खूप पॉझिटिव्ह कमेंट्स येतात मला की खूप सुंदर दिसते, छान दिसतेस.
हं. हं.
सो छान वाटतं.
येस. आणि घरच्यांकडून कशा प्रकारे प्रतिक्रिया मिळतात?
अ, घरचे तर म्हणजे अ, त्यांना कळत नाहीये की काय रिॲक्ट व्हावं, कारण अ, फारच वेगळी भूमिका आहे.
हं. बरोबर.
रिअल लाईफमध्ये मी अशी टॉमबॉयश आहे, त्यामुळे साडी नेसणं रोजचं रोज, अ, कारण रोजच साडी असते आम्हाला.
हं. हां. बरोबर. हं.
आणि अ, असं अ, सगळे रागातले सीन असतात मोस्टली, तर त्यांना ते असं खूप वेगळं वाटतं की ही आपली आपलीच मुलगी आहे किंवा ही आपलीच आहे.
हं. हां.
त्यांना असं खूप ओव्हरवेल्म होतं की खूप छान काम करते, कारण ईरा आणि नेहा हे अपोजिट आहे, ह्यांच्यात काहीच साम्य नाहीये.
हां. हं. साम्य नाहीये.
तर आता बऱ्याच प्रेक्षकांच्या तर प्रतिक्रिया खूप जास्त येतात, घरच्यांकडूनही चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया मिळतात. आता सेटवरचं म्हणायचं झालं तर सेटवरती तुझं ऑन स्क्रीन जे आहे ते निगेटिव्ह पात्राकडे आत्ता आत्ता चाललेलं आहे.
हो.
ऑफ स्क्रीन बॉन्डिंग कसं आहे तुमच्या सगळ्यांमध्ये?
खूप छान आहे. सगळे आर्टिस्ट खूप छान आहेत.
हम्म.
अ, माझं सगळ्यांबरोबरच चांगलं आहे बॉन्डिंग आणि अ, सगळ्यात जास्त बॉन्डिंग माझं जे आहे, आमची अ, जी प्रोडक्शन टीम आहे सगळी, त्याच्यानंतर हेअर, मेकअप ह्यांच्याबरोबर सुद्धा माझं बॉन्डिंग खूप छान आहे.
हम्म.
कॉस्ट्युम डिपार्टमेंट.
हम्म.
सो आमचं मेकअप रूममध्ये मस्ती चालू असते, चिल करतो, मस्ती करतो.
हम्म.
जसं सीन येतो हातात तसं मी त्या कॅरेक्टरमध्ये आणि मी सेटवर मग नंतर पण धमाल करतो.
हम्म. मोडमध्ये. हम्म.
आणि अ, सुरेखाताईबरोबर काम करतेय, सो तो एक खूप मोठा प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी, कारण तिला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे आणि अ, मला तरी वाटतं धैर्यापेक्षाही जास्त सीन मी तिच्याबरोबर करते, कारण अ, इराचे सीन हे दामिनी बरोबर शूट होतात, त्याच्यामुळे तिच्याकडून खूप शिकायला मिळतं.
हम्म. हम्म. ये. बरोबर असतात. हम्म.
टेक्निकल नॉलेज तिला खूप जास्त आहे, तिला सगळंच नॉलेज आहे, पण मला तिच्याकडून खूप शिकायला मिळतं.
हम्म.
व्हेरिएशन, त्याच्यानंतर कुठे आपण लाईट कसा पकडायचा किंवा टेक्निकल आपण कसं आउट इन व्हायचं.
हम्म. हम्म. हम्म.
सो कमाल आहे ती.
येस. तर आता प्रेक्षकांना हा प्रश्न आहे की सावी आणि धैर्याचं लग्न निर्विघ्नपणे पार पडणार आहे की आम्हाला ट्विस्ट अँड टर्न्स काही बघायला मिळणार आहेत?
अ, ते काय आता मी सांगणार नाही, कारण <laughs> त्यासाठी तुम्हाला आमची सिरियल बघावी लागेल आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला बघायला.
हम्म.
तसं ईरा त्यांना खूप त्रास देणार आहे एवढंच मी सांगेन.
हम्म.
बाकी त्यांचं लग्न होतं की नाही, कसं होतं हे तुम्हाला कळेलच.
कळेलच. कोल्हापूर एक्सप्लोर केलंय का काही दिवसांमध्ये?
अ, नाही, तसा फारसा वेळ नाही मिळाला, कारण अ, सुट्टी नसते, शूटिंग असतं आणि जेव्हा सुट्टी असते तेव्हा मी नाशिकला जाते माझ्या घरी आईबाबांना भेटायला.
हम्म. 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 हम्म.
तर अ, सध्या तरी तिकडेही जाणं झालं नाहीये.
हम्म.
सो असं एक्सप्लोअर नाही केलंय, पण अ, नक्कीच करायचंय मला.
हम्म.
मी रंकाळ्याला जाऊन आले, बाकी आणखी बघायचंय, कारण खूप ऐकलंय, खूप सुंदर आहे कोल्हापूर.
हम्म.
अ, आणि तांबडा पांढरा रस्सा, अ, मला नॉनव्हेज खूप आवडतं, त्याच्यामुळे मला करायचं एक्सप्लोर.
हम्म. हम्म. येस. तर आता अ, बऱ्याचशा प्रतिक्रिया अशा असतात की जसं तू म्हणालीस की घरच्यांच्या प्रतिक्रिया तुला छान पद्धतीने मिळतात, अ, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया कधी असं कोणी भेटलंय का जे भेटून बोललंय तुझ्याशी की यार तू असं नको वागूस, त्या सावी आणि धैर्याच्या मध्ये नको येऊस, किंवा असं असं कधी झालंय का?
अ, असं तर नाही झालंय अजून तरी काही, पण अ, मला कमेंट्समध्ये येतं Instagramला, आपण प्रोमो पोस्ट करतो किंवा काही दुसरं, की अ, काही कमेंट्स येतात की आम्ही आता इराला किडनॅप करतो जोवर यांचं लग्न होत नाही किंवा काही.
हम्म. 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 हां.
कारण अशी भेट अशी झाली नाही, कारण शूटिंग आणि घर हेच चाललंय आमचं, कुठे दुसरीकडे जाणं होतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सो कमेंट्समध्ये मजा येते हे सगळं बघायला.
येस, येस. आणि प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय मालिकेला, मालिकेतल्या प्रत्येक पात्राला मिळतंय. आता जरी तुझं निगेटिव्ह शेडकडे जात असेल तरी तू म्हणालीस तशी तुला पॉझिटिव्ह खूप जास्त मिळत आहेत, हे खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे.
हो.
आणि प्रेक्षकांचं एवढं प्रेम मालिकेला मिळतंय. आत्ता लिटरली मी प्रोमोज वगैरे बघतोय टेलिकास्ट झालेले, लिटरली व्ह्यूज बघतोय त्याचे आणि प्रेक्षकांचं प्रेम तर कमेंटमध्ये दिसतच आहे.
हो. कमाल.
तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अम, मी एवढंच सांगेन की असंच प्रेम राहू द्या आणि आमची मालिका ही न चुकता रोज बघा संध्याकाळी साडेआठ वाजता आपल्या सन मराठीवर आणि खूप प्रेम करा, एवढंच म्हणेन.
येस येस तर नक्कीच प्रेक्षक तर आहेतच आणि अ, खरंच खूप छान वाटलं गप्पा मारून. सन मराठी या वाहिनीवर जुळली गाठ ग या मालिके अ, या मालिकेमध्ये हा लग्नाचा विशेष सोहळा सप्ताह रंगणार आहे आणि तुम्हाला खूप ट्विस्ट अँड टर्न्स पण बघायला मिळतील आणि खूप मजाही येणार आहे. जेवढी यांनी ऑनस्क्रीन ऑफस्क्रीन मजा केली तेवढीच ऑनस्क्रीन देखील मजा केलेली आहे आणि ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ते बघायला विसरू नका. Yes, thank you.